आता आतमध्ये आलो आहे आणि आता माझं ब्लड प्रेशर चेक केलं जाणार आहे.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. दोन चार दिवसापूर्वी माझा ब्लड टेस्टचा रिपोर्ट आला होता. तर इथे ॲन्युअल एक्झाम होते दरवर्षी, तर पॅप्समियर आणि त्याच्यामध्ये ब्लड टेस्टसुद्धा होते. तर ब्लड टेस्टमध्ये बाकी सगळ्या गोष्टी नॉर्मल आहे माझ्या, पण माझ्याकडे आयर्न डेफिशियन्सी दाखवत आहे. माझा आयर्न खूपच लो कमी झालेला आहे, म्हणजे माझ्या शरीरातलं लोह. तर आणि हे तेच हॉस्पिटल आहे सेंट मेरी, जिथे जय आणि जानकीचा जन्म झालेला आहे. तर आता आम्ही मेडिकल बिल्डिंगमध्ये चाललेलो आहोत डॉक्टरांना भेटण्यासाठी, रिपोर्ट दाखवण्यासाठी. तर ते सांगतील तसं करावं लागेल. तर आयर्न पिल्स घ्यावे लागतील किंवा सलाईन वगैरे भरावं लागू शकतं. तर ते डॉक्टरच सांगतील. तर आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळेलच की काय करायचं आहे पुढे नक्की.
तर आता आम्ही पोचलो आहे आणि आता आतमध्ये जायचं आहे. जयला आणि जानकीला काढतोय. कोणत्या बिल्डिंगमध्ये? हाय जय, हाय कर. नाही लाजतोय तू. फर्स्ट फ्लोअरलाच आहे का? Suite one thirty five. Okay. बापरे. आता आतमध्ये आलो आहे आणि आता माझं ब्लड प्रेशर चेक केलं जाणार आहे. तर हाईट वगैरे चेक केली आणि सगळं वेट वगैरे चेक केलं जातं. तर ते चेक करून झालं. आता ब्लड प्रेशर चेक करतील आणि नंतर मग सलाईन देतील ना. येस. तर जय पण इथेच झाला होता, जानकी पण इथेच झाली होती. तुम्हाला दाखवलं मी मगाशी हॉस्पिटल. आणि सहा महिन्यानंतर आलो आपण, है ना.
हो.
इकडे जानकी पण इथेच झाली होती.
नंतर डॉक्टर आले तर त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही आयर्न पिल्स घेऊ शकता किंवा सलाईन थ्रूसुद्धा तुम्ही आयर्न डेफिशियन्सी कमी करू शकता. आणि त्यांनी हातांच्या हातांवरून पण सुद्धा सांगितलं, जर तुमचा हात लाल असेल तर तुम्ही समजू शकता की तुमची iron Deficiency नाही आहे.
You need help.
आणि माझा हात पूर्ण व्हाईट होता. त्या दोघांचे हातही त्यांनी कम्पेअर करून मला दाखवले, तर त्या दोघांचे, श्रीकांतचे आणि डॉक्टरांचे हात हे red होते, माझा नव्हता.
I'm sending it to my office manager too. So now they'll they'll work on it and they'll get back to you.
So that's it.
Sure thing. Yeah. Yeah. So are you personally gonna once it?
Very easy. I'll be the one following her. So then
Oh, gotcha, gotcha.
Okay.
after we give it to her, we'll check the level afterwards, make sure it's normal, and then I'll give you a slip to check twice a year to make sure the level's staying good.
That way. Okay. Okay.
And then, and then we're not gonna just, oh, bye-bye. We're gonna make sure we follow you over the couple of years.
Yeah, yeah, yeah.
So we'll do like a six month follow-ups, like, and then if that's good, good, I'll just once a year, I'll see you, but we'll give you a slip to check twice a year whenever you want.
Okay.
Okay.
This excellent.
Yeah, that sounds good. Yeah.
All right, well, honored to meet you both.
All right then.
तर संध्याकाळचे पावणे पाच झालेले आहेत आणि अंधार झालेला आहे. आता अंधार होणार आहे आणि इथे पाच वाजताच अंधार होतो. आणि श्रीकांतचं बाहेर काय चालले ते मी दाखवते. खूप थंडी आहे, मी असंच जॅकेट घेऊन आली आहे आणि थंडी वाजते खूप. तर श्रीकांतचं गाडीचं ब्रेक बदलायचं काम चालू आहे, कारण की आज इन्स्पेक्शन होती गाडीची आणि त्याच्यामध्ये तर असं निघालं की ब्रेक चेंज करायचे तरच पास होते ती. तर त्यांनी तिथे सांगितलं की तुम्हाला ब्रेक चेंज करावे लागतील. तर बा काही इन्स्पेक्शनमध्ये पास झालं, तर ह्या ब्रेकच्या याच्यामध्ये फेल झालं. तर आता श्रीकांत घरीच ब्रेक चेंज करत आहे. तर तिथे बोलत होते की आम्ही तुम्हाला लगेच पंधरा मिनटात करून देतो दोनशे डॉलरला. तर ते बोलले की श्रीकांतसाठी हे पीस ऑफ केक आहे, कारण की ते सगळं घरी करतात. तर ते आता चेंज करतायत आणि थंडी आहे खूप बाहेर, तरी पण त्या थंडीमध्ये करतायत. ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, पूर्ण लाईट लावली आहे त्यांनी आणि लाईटमध्ये काम चालू आहे त्यांचं. सगळे टूल्स काढलेले आहेत. एका टायरचं चेंज करून झालं आहे आणि आता हे दुसऱ्या टायरचं चालू आहे त्यांचं काम करायचं. आणि हे सगळे टूल्स आमचे असतातच. आणि बघा पाच वाजलेत, अंधार झाला आणि ही सोलर लाईट आहे. झालं काम.
Hi there.
<laughs> थंडी वाजते ना खूप.
एक yeah. पण इन्स्पेक्शन फेल झालं ना आपलं.
हो हो, तेच मी सांगितलं त्यांना.
So we have two weeks to finish this stuff up. तर असे असतात ब्रेक. तर जुना ब्रेक बघायचा का तुला?
दाखव दाखव.
थोडा.
हां हा, हे आपण एका व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं ना.
हां, तर असा असा आहे हा जुना ब्रेक आणि नवीन तुम्ही बघू शकता त्याची रुंदी. So look at the size, right?
Light, हां थोडी लाईट दाखवा. हां, हा नवीन बसवलेला आणि हा जुना.
जुना आहे.
तर हा नवीन बसवला आहे ऑलरेडी श्रीकांतने.
सेम इकडे हे काय इथे असं.
एक मिनिट, तो तिकडच्या याचा आहे ना, हा तिकडच्या याचा चेंज केलेला आहे.
हां हा असं आहे.
आणि हा बघा, हा पण झालाय.
तर जेव्हा ब्रेक जायला येतो तेव्हा अं, गाडीमध्ये स्क्विकी आवाज येतो. तर हा ऑलमोस्ट जायला आला इथं. तर हा मार्क असतो असं असं स्टीलचा.
हो बरोबर. हम्म,
Okay.
Good job.
<laughs> त्यांचं काम चालू आहे. तर पाठीमागच्या वर्षी की त्याच्या I think दोन वर्षापूर्वी चेंज केलं होतं आहे ना?
अम, हे पाठीमागचे.
हां हां पाठीमागचे केले होते, फ्रंटचे आहेत.
दीड वर्ष.
हां बरोबर, आठवत आहे मला.
या.
तर त्यांचं आता तेच काम चालू आहे आणि थंडी आहे. मी थोडं बाहेरून बघितलं, जानकी झोपली आहे आतमध्ये, जय सुद्धा झोपलाय. आणि शेजारच्यांचं मी ख्रिसमसचं लाइटिंग दाखवते मी तुम्हाला थोडंसं. काय झालं, काय म्हटले?
अशी एक क्लिप जाते.
अच्छा, आता बंद करताय ना, झालं ना आता?
या.
त्या टायरचं झालं का तिकडच्या?
नाही करायचं.
अच्छा, म्हणजे फक्त हे पहिलंच चालू आहे की मला वाटलं झालं.
झालं कसं?
ऑलमोस्ट होईल आता नाही का हे पहिल्याचं सगळं अलाईन ठेवावं लागतं ना ते.
हा हा एकदम बरोबर अलाइन ठेवलं होतं, म्हणून घा न घाई करता सगळं डबल टेस्टिंग करावं. घाई गडबडीत करून चालत नाही काम.
हम्म. आणि आमच्या घरी जे नाही ते टूल्स आहेत, तुम्ही बघू शकता. टूल्स सगळेच अवेलेबल आहेत आमच्याकडे. आमच्याकडे असं कोणतंच टूल नाही असं नाही आहे आमच्याकडे. जय सुद्धा त्या टूलसोबत खेळत असतो. त्याचं तर यांनी श्रीकांतने त्याला एक छोटा स्क्रूड्रायव्हर पण घेतलेला आहे त्याच्या साईजचा, की त्याला खेळण्यासाठी, कारण की तो त्यांचं मागत राहतो. आणि आता शेजारच्यांनी बघा ख्रिसमस लाईट केली आहे, तर ते पण दाखवते मी. नट क्रॅकर लावलेलं आहे. तर हे बघा स्नोमॅन. तर हे त्यांचं ख्रिसमसचं डेकोरेशन. तर आता अजून हे त्यांनी ब्लो नाही केलेलं, थोड्या वरती थोड्या वेळाने ते करतील चालू. तर नट क्रॅकर तिकडे पडला आहे थोडासा. हे इकडे शेजारच्यांनी इकडे पण केलेलं आहे. आणि हे आमचे जे चांगले नेबर होते, जे पुढचे होते ना, तर तर ते आता सोडून गेलेले आहेत. हेक्टर आणि त्यांची वाईफ, ते जयला नेहमी म्हणजे जयच्या जय झाल्यानंतर त्यांना ते गाडी घेऊन आले होते जयसाठी, जानकीसाठी पण आले ते ग हे घेऊन आले होते, कपडे घेऊन आले होते. पण बिचारे ते गेले आता सोडून ते. आणि ते दुसरं कुणाला तरी घर विकलं गेलेलं आहे आता सध्या. महिना झाला होता त्यांनी घर विकायला काढलं होतं, पण ते आता ते घरसुद्धा गेलेलं आहे. थंडी वाजते खूप मला तर, म्हणजे एवढी पण नाही आहे आज, थोडीशी कमी आहे. तर हे असं त्यांचं नाही बघा. आणि श्रीकांत इकडे गाडीचा ब्रेक चेंज करतायत. आणि पाच वाजलेत, पाच वाजताच आजचं भकास वातावरण असतं. आणि शेजारच्यांची तिकडे सुद्धा लाईट्स दिसेल तुम्हाला.
तर पाच वाजताच अंधार होतो आणि एकदम बोर होऊन जातं. मग आम्ही हॉस्पिटलमधून आलो आणि त्याच्यानंतर जेवण जेवण तर आम्ही करूनच गेलो होतो, पण श्रीकांतने लगेच ब्रेक चेंज करायला घेतले, कारण की लगेच पाच वाजता साडेचार वाजताच अंधार होऊन जातो. त्याच्यामुळं तीन वाजता त्यांनी चालू केलं, पण अजून त्यांचं काम चालूच आहे. तर चला आता मी पण आतमध्ये जाते.
हे पाहिलं का, असं हाताने दाबलं नाही जात ना हे.
अच्छा, हां, ते हां टूल पण आहे ना ती.
तर त्याला तर हे सी क्लॅम्प म्हणतात त्याला.
हां, सी क्लॅम्प. हां,
आता हाताने हे कंप्रेस नाही केलं जात. सो
बापरे, थंडीच एवढी, हातच माझे गारटले. तुम्ही कसं काम करताय? <laughs>
man rock man knows works.
या. आणि इथे बघा सोलर लाईट आहे आमच्या, आणि प्लस श्रीकांतने त्यांची घरातली पण आणली आहे.
पाठी पाठी मागे जाते.
हां, बरोबर. हम्म.
Compress, decompress,
हम्म.
done.
चला आता आता आतमध्ये जाते मी, जरा चहा ठेवते, चहा थोडासा थंड थंडी वाजते ना खूप, त्याच्यामुळे मी चहा कमी केला प्यायचा, म्हणजे मी पितच नाही. सकाळी कॉफी घेते आणि संध्याकाळी चहा घ्यायची. आता चहासुद्धा कमी केला आहे मी, चहासुद्धा पित नाही आहे, बंद केला आहे म्हणजे. पण आज इच्छा झाली, आज खूप थंडी वाजते जरा, त्याच्यामुळे जरा चहा ठेवणार आहे आता मी.
आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी झणझणीत अशी मिसळ बनवलेली होती. तर मस्त असं ताट रेडी आहे मिसळचं. तर आम्ही त्याच्यानंतर जेवण केलं आणि खूप छान झाली होती मिसळ आणि छान मस्त असं तरीसुद्धा आली होती.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.